नमस्कार चला तर मी कल्पना माझ्या युट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे सुरुवातीला आपण ह्या ठिकाणी कांदा कट करून घेणार अगदी लहान आकारात जसा पाहिजे तसा आपण कांदा कट करू शकता लांब नंतर कट करून घेतलेला आहे आणि थोडीशी ताजी अशी आपण कोथिंबीर कट करून घेणार आहोत नेहमीपेक्षा वेगळा आणि भन्नाट आहे नेहमीच करतो पण अगदी छान पद्धत आहे अगदी सोपी आहे सर्वांनाच बनवता येणारी आहे आता ह्या ठिकाणी काही साहित्य आणि त्यामध्ये आपल्याला परफेक्ट मेजरमेंट सोबत साहित्य घ्यायचं आहे एक वाटी आता आपण ह्या ठिकाणी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे दुसरी वाटीसुद्धा गव्हाचंच पीठ टाकलेलं आहे आणि तिसरी वाटीसुद्धा गव्हाचंच पीठ आहे आता एकूण आपण ह्या ठिकाणी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ज्वारीचं पीठ जे आहे ते आपण ह्या ठिकाणी आता एक वाटी टाकलेलं आहे दुसरी वाटीसुद्धा ज्वारीचंच पीठ आहे दोन वाट्या ज्वारीचं पीठ आणि तीन वाट्या आपण गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि त्याच वाटीनं सेम आपण एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी आपल्याला रवा घ्यायचा रवा कुठलाही घ्या तर सर्व जिन्नस टाकून झाले की आपण दीड चमचा इतकं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे पाव चमचा हळद टाकून घ्यायचं आहे एक चमचा इतके जिरे टाकलेले आहेत मीठ आपल्या चवीनुसार कमी जास्त टाकायचं आहे ह्या ठिकाणी मी एक चमचा आणि वर थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि दोन चमचे तेल टाकून घेतलेले आहे छोट्या वाटीने दीड वाटी इतके आपण तीळ टाकून घेतलेले आहेत आणि भरपूर असे तुमच्या आवडीनुसार पोथिंबीर टाकू शकता आता सर्व जिन्न जे आहे ते आपले टाकून झालेले आहेत आपल्याला सुरुवातीला व्यवस्थित आपल्याला लाल तिखट मीठ जे आहे ते पूर्ण पिठाला लागलं ला जाईल ह्या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचंय जे की गुठल्या राहणार नाही ना, किंवा एका जाई कुठेही लाल तिखट बसणार नाही ना, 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 आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आता मिक्स करून घेताना पूर्ण काठी आपण जे आहे ते फोडून घेतले पीठ छान लाल तिखट मध्ये मिक्स झालेलं आहे मिक्स झालं की नेहमी प्रमाणच थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला आता हे मळून घ्यायचंय thank you झालेला आहे घट्टर आपण पीठ मळून घेतलेलं आहे पाणी आपण ऍडजस्ट केलेलं आहे जसं पाहिजे तसं नेहमीच घट्ट आपण पीठ पीठ जसं मळतो आता मिक्स करून गॅसवरती कढई ठेवलेली आहे चार ते पाच चमचे इथं तेल टाकून घ्यायचे तेल गरम झालं की त्यामध्ये आपण एक चमचा मोहरी एक चमचा जिरे जिरे छान तडतडले की त्यामध्ये आपण जो कांदा कट करून घेतलेला आहे तो टाकून द्यायचे आता थोडासा तळला की त्यामध्ये आपण लसणाद्रकची पेस्ट करून घेतली आहे ती टाकून दिलेली आहे आता आता थोडंसं छान आपला तडका तळणा की त्यामध्ये आपण टोमॅटो कट करून घेतलेला आहे तो टाकून द्यायचा अगदी साध्या पद्धतीने रोजच्याच वापरातला पदार्थ आहे पण सोपी पद्धत आहे आता छान मिक्स झालं की ह्यामध्ये आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे एक चमचा इतकं लाल तिखट टाकलेला आहे पाव चमचा इतका आपण गरम मसाला टाकलेला आहे पाव चमचा हळद टाकायचे अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला लाल तिखट मीठ मसाला आपल्या आवडीनुसार आपण ह्या ठिकाणी कमी जास्ती करू शकतो आता मसाले छान तर टाकून झाले कांदा पण छान तळलेला आहे आणि आपली फोंडी छान तयार झालेली आहे त्यामध्ये आपण मिक्स डाळीचं वरण जे आहे ते शिजवून घेतलेलं आहे ते टाकून द्यायचे ह्या ठिकाणी आपण चार डाळी वापरलेल्या आहेत मसूर दाळ तूर डाळ आणि उडद डाळ थोडीशी आपण ह्या ठिकाणी चरादा सुद्धा टाकलेली आहे आणि मुगदा टाकलेली आहे थोडस तर अर्धी वाटी इतकं आपण पाणी टाकलेलं आहे जसं पाहिजे आपल्याला घट्ट पाहतोय तसं आपण ह्या ठिकाणी करू शकतो आता ह्या ठिकाणी आंबट गोड चवीचं आपलं हे छानवरून तयार झालेलं आहे सोबत आपण त्यात आंबटसुद्धा टाकलेलं आहे थोडं चिंचिचाकोळ कोथिंबीर टाकायचं आहे भरपूर अशी आणि आपलं एक ह्या ठिकाणी उकळी येऊ द्यायचे उकळी आल्यानंतर आपण ह्या ठिकाणी गॅस बंद करणार आहोत आता छान आपलं मसाला सांबार तयार झालेला आहे किंवा कुठलाही दाल तडका किंवा दाल फ्राय तुम्ही ह्या ठिकाणी करू शकता सोबत खाण्यासाठी आपण हा पदार्थ बनवलेला आहे वरण उकळेपर्यंत आपण पुढची तयारी करूया नेहमीप्रमाणेच घट्ट आपण पीठ जसं मळतो तसंच पीठ मळून घ्यायचे आता ह्या ठिकाणी त्यामधला एक भाकरी इतका आपण गोळा घेतलेला आहे आणि आपल्याला लांबा टाकारामध्ये असं आपल्याला रोल बनवायचं आहे रोल बनवल्यानंतर आपण त्याला मधोमध थोडंसं आपल्याला कट करून घ्यायचं आहे अगदी नेहमीची रेसिपी आहे पण खूप छान पद्धत आहे एकदा केलं तर नेहमी तुम्ही ह्याच पद्धतीने कराल जास्त पसारा मांडणं मांडता आपण ह्या ठिकाणी कमी वेळामध्ये झटपट बनवलेलं आहे आता ह्या ठिकाणी आपण जसं रोल बनवले तसंच आपल्याला सर्व रोल बनवून घ्यायचं आहे आता इतकी आपण रोल सुरुवातीला बनवून घेतलेले आणि चाळणी घ्यायचं चाळणीमध्ये तेल वगैरे आपल्याला काहीच लावायचं नाही तसंच आपण आता हे रोल जे आहेत ते ठेवून घेणार आहोत आता रोल ठेवून झालं की गॅसवरती मी अगोदरच पातेलं ठेवलेलं आहे त्यामध्ये पाणी टाकून ठेवलेलं आहे त्या पाण्यावरती आपण जी चाळणी आहे ती ठेवून घेतलेली आहे आणि दहा मिनटाकरता आपल्याला चांगलं स्टीम करून घ्यायचं आहे गॅस मिडियम ठेवायचं जास्त फुल करायचा नाही आणि चांगलं वापरलं पाहिजे आणि आतपर्यंत चांगलं पीठ शिजलं जाईल ह्या पद्धतीने आपण स्टीम करून घेतलेलं आहे आता ह्या ठिकाणी पाहू शकता अगदी छान वरून शायनिंग आलेली आहे आणि छान आपलं पीठ जे आहे ते स्टीम झालेलं आहे आता आपल्याला ते खाली काढून आहे आता ह्या ठिकाणी आपण खाली काढून घेतल्यानंतर त्याचे आपल्याला आणखी थोडेसे कट करून घ्यायचे आहेत हव्या त्या आकारामध्ये लहान मोठ्या आकारामध्ये आपण हे कट करू शकतो ही पद्धत अगदी छान आहे की जास्त मोठे गोळे केलं तर आपल्याला कट करण्यासाठी सुद्धा अवघड जातात आणि तळण्यासाठी सुद्धा ते अवघड जातात अगदी छान खुसखुशीत कुरकुरीत आपली दालबाटी बनून तयार होते नेहमीपेक्षा वेगळी पद्धत आहे पण खूप छान आहे एक वेळेस नक्की ट्राय करा आता जसं आपण रोल बनवून घेतले तसे सर्व आपल्याला आता असे कट करून घ्यायचे आहेत इथे मी थोड्या थोड्या बॅचेस मध्ये असंच कट करून घेणार आहे दुसरी बॅच आपण स्टीम होण्यासाठी ठेवलेली आहे आणि बाकीची जे आपण कट करून घेतले ते आपण तळवून घेणार आहोत तळून नाही घेतलं तरी सुद्धा तूप आणि आपण ह्यावरतून जर दाल फ्राय टाकली तर अगदी छान भन्नाट लागतात आता ह्या ठिकाणी आपल्याला तळून घ्यायचे गॅसवरती कडई ठेवलेले तेल टाकून आपल्याला छान तेल कडकडीत गरम करून घ्यायचे तेल छान गरम झालं की ह्यामध्ये नेहमीप्रमाणे आपल्याला गॅस मिडियम ठेवून छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घेणार होतो आपण आता हे स्टीम केले असल्यामुळे तळण्यासाठी बिलकुल वेळ लागत नाही अगदी दोन ते तीन मिनटामध्ये छान कुरकुरीत तळून निघतात आता ह्या ठिकाणी दुसरी बॅच आपण तळून घेतलेली आहे आता आपले अर्ध्या ह्या ठिकाणी आपले तळून झालेले आहेत आता प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे बाकीचे आपण असंच तळून घेणार आहोत अगदी कमी वेळामध्ये झटपट आपली ही दालभाटी बनवून तयार होते लहानापासून मोठ्या प्रमाणात सर्वांनाच आवडणारी आहे आता सोबत खाण्यासाठी ह्या ठिकाणी मिक्स डाळीची डाळ बनवलेली आहे ने मी नेहमीप्रमाणेच आपण जसं बनवतो त्याच पद्धतीची बनवलेली आहे मी मागे सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे दालभटीचं त्यामध्ये दाखवलेलं आहे की ही डाळ कसं बनवायचं आता आपण प्लेटमध्ये सोबत खाण्यासाठी डाळ घेतलेली आहे मी सोबत आपल्याला लावून घ्यायचं आहे प्लेटमध्ये अगदी खाण्यासाठी मस्त कुरकुरीत खुसखुरीत खमंग अशी कमी वेळामध्ये झटपट अशी आपली दालभाटी बनवून तयार झालेली आहे सोबतच आपण लिंबूसुद्धा घेतलेला आहे आणि अगदी कुरकुरीत खुसखुशीत आपल्याला सोबत खाण्यासाठी दाल फ्राय सोबत अगदी छान भन्नाट लागते तुम्ही एक, एक वेळेस नक्की ट्राय करून पहा पण ही पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा किंवा तुम्ही दालबाटी कशी बनतात ते सुद्धा कमेंट करून सांगा आता ही तर प्लेट तयार झाली आहे दुसरी आपण सोबत खाण्यासाठी प्लेट आणखीन एक लावून घेणार आहोत त्यामध्ये असं आपल्याला दालबाटी ठेवून घ्यायचं आहे ठेवून घेतल्यानंतर जी आपण डाळ बनली ती डाळ आहे त्याचा चुरमा करा असेल तर तुम्ही चुरमासुद्धा करू शकता पण मी केलेला नाही कारण लहानच आकारात आपण बनवलेला असल्यामुळं चुरमासुद्धा करायची गरज नाही आता ह्यावरती आपण डाळ टाकणार आहोत आणि डाळ टाकल्यानंतर सोबत खाण्यासाठी एक चमचा आपण ह्या ठिकाणी साजूक तूप टाकलेला आहे साजूक साजूक तूप टाकल्यानंतर भन्नाट खमंग अशी आपली दालभाटीची प्लेट तयार आहे आता खाण्यासाठी तयार झाल्यामुळं तर खाऊन घेते पण तुम्ही सुद्धा एक वेळेस नक्की ट्राय करा आणि खाऊन पहा कशी झाली आहे ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत E